कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. पूरग्रस्तांना साईनाथ संस्थेचा मोठा हात, खोपोलीतून कोल्हापूरला जीवनावश्यक मदत, दोनशे नव्वद कुटुंबांना महिनाभर पुरेल एवढे साहित्य. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला मदतीचा हात, मिशन आपुलकी अंतर्गत वस्तुदान, शाळेच्या विकासासाठी विद्यार्थ्यांचे भरीव योगदान. गुहागर क्रीडा संकुलाला मिळणार गती, तेरा वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली. पाच कोटींच्या निधींची पालकमंत्र्यांची घोषणा, विपुल कदम यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. आणि सहदेव बेटकर यांचा खेड तालुका झंझावती दौरा, पक्षाची ताकद वाढवण्यावरती देणार भर, पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती. आता पाहूया सविस्तर वृत्त. खोपोली येथील श्री साईनाथ दरबार सामाजिक सेवा संस्था आणि मठाधीश श्री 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 एक हजार आठ महंत योगी भैनाजी महाराज उर्फ दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना नुकतीच मदतीचा मोठा हात दिलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पूरस्थितीमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळालाय. बुधवारी कोल्हापूर जिल्ह्यातील शिवनी गावात तब्बल अडीचशे कुटुंबांना एक महिन्यासाठी पुरेसे जीवनावश्यक साहित्य, चटया, कांबळ आणि सव्वीस विविध जिन्नस वाटप करण्यात आलेले. यावेळी गोमातेच्या सेवेसाठी आठ टन हिरवा चाराही पुरवण्यात आलाय. या व्यतिरिक्त तेरे गावातील चाळीस कुटुंबांनाही आवश्यक सामग्री वाटप करून संस्थेने आपला सेवाभाव जपलाय. अशा प्रकारे एकूण दोनशे नव्वद कुटुंबांना या मदतीचा लाभ मिळालाय. या प्रसंगी महंत योगी दादा महाराजांनी समाजातील दुर्बल घटकांना मदत करणे हेच खऱ्या अर्थाने दैवी सेवा आहे असा संदेश दिलाय. संस्थेच्या या महत्त्वपूर्ण कार्यामुळे पूरग्रस्त ग्रामस्थांनी विशेषतः रायबा गुंड यांनी संस्थेचे आणि दादा महाराजांचे मनपूर्वक आभार मानले. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक प्रेरणादायी बातमी समोर येते. चाकाळे येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेला मिशन आपुलकी अंतर्गत महत्त्वाचे वस्तुदान मिळालेले आहे. गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि ठाणे विभागाच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री अजित चव्हाण यांनी शाळेला एक सिलिंग फॅन, दोन स्टँड फॅन आणि एक भिंतीवरील घड्याळ भेट दिली आहे. त्यावेळी त्यांनी बोलताना अजित चव्हाण यांनी आपण याच शाळेचे माजी विद्यार्थी असल्याचे नमूद केले. शाळेच्या आवश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी आपण नेहमीच सहकार्य करत राहू अशी ग्वाहीही त्यांनी दिलेली आहे. त्यांच्या या दातृत्वामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना उन्हाळ्यात दिलासा मिळेल, तसेच वेळेचे नियोजन करणे सोपे होईल. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सायली चव्हाण, गाव अध्यक्ष श्री विश्वनाथ बर्गे, शाखा प्रमुख श्री महेंद्र जाधव आणि महालक्ष्मी मित्रमंडळ चाकाळे चे अध्यक्ष विनायक चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री भुवड सर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. उपशिक्षिका सौ जगताप मॅडम आणि मुख्याध्यापिका सौ संध्या निकम यांनी मिशन आपुलकी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. माजी विद्यार्थ्यांच्या या कृतीमुळे शाळेच्या विकासाला नक्कीच हातभार लागलेला आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना परी प्रतिपरी वंदन करून मी आज ह्या जिल्हा परिषद मा जिल्हा परिषद शाळेचा माजी विद्यार्थी आहे. मी काय जर देणार या शाळेला, त्याप्रमाणे ह्याच्या पुढं काही जे तुम्हाला सहकार्य लागेल ते मी परिपूर्ण तुम्हाला द्यायला तयार आहे. माझे.
बातमी आहे गुहागर येथील रखडलेल्या तालुका क्रीडा संकुलाची. तब्बल तेरा वर्षांपासून देवघर येथील नियोजित तालुकास्तरीय क्रीडा संकुलाचे काम प्रलंबित होते, ज्यामुळे तालुका खेळाडू आणि युवकांना सरावासाठी हक्काचे मैदान उपलब्ध नव्हते. यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत होती. अखेर शिवसेना गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि जिल्हाधिकारी देवेंदर सिंग यांचे लक्ष वेधले. विपुल कदम यांनी क्रीडा संकुलाच्या कामातील विलंब आणि त्यामुळे खेळाडूंचे होणारे नुकसान सविस्तरपणे मांडले. त्यांच्या या यशस्वी पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला नवी दिशा मिळाली आहे. यावर पालकमंत्री उदय सामंत यांनी तातडीने दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यांनी क्रीडा संकुलासाठी नियोजित असलेल्या तीन कोटी रुपयांच्या निधीत वाढ करत एकूण पाच कोटी रुपयांचा निधी देण्याचे महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. तसेच या वाढीव निधीतून क्रीडा संकुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून ते तालुक्यातील खेळाडू व नागरिकांसाठी खुले केले जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. पालकमंत्र्यांच्या या निर्णयामुळे गुहागरच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळणार असून तेरा वर्षांची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. या प्रयत्नांमुळे तालुक्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
काय गुहागर तालुका क्रीडा
साहेब, त्याची परिस्थिती एकदम खराब आहे.
सर, गुहागर तालुक्याकरता आतापर्यंत बहुउद्देशीय हॉल हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी अठ्ठावन्न लाख रुपये खर्च झाले होते. त्याच्या अनुषंगाने सर ते बांधकाम जे चालू झालं होतं ते दोन हजार
नाही, तुमचं तालुका क्रीडा संकुल गुहागर हे पूर्ण झालं का?
नाही सर, पूर्ण नाही झालं.
मग त्याचे पाच कोटी कुठे आहेत?
नाही, त्याच्यासाठी सर एक कोटीचीच मर्यादा होती. तीन कोटीच्या अनुषंगाने आपण नव्याने त्याचे प्रश प्रपोजल पाठवलेलं आहे. तांत्रिक मान्यतेकरता पी डब्ल्यूकडे सादर केलेलं आहे.
साहेब त्यांनी साहेब त्यांनी नाही नाही साहेब साहेब तुम्ही ते प्रपोजल पण दाखवा.
त्या बक्षीसपत्राबद्दल वाद झाला होता सर.
अं, ह्यांनी ह्यांनी साहेब अं, ह्यांनी दोन
हा, तुम्ही होते ना तिथे? हा.
मी माझ्या अगोदर झालं होतं. तर ते बक्षीसपत्राबद्दल नंतर वाद होऊन कोर्टाचा काहीतरी निर्णय झाला होता ना.
नाही सर, कोर्टमध्ये नाही गेले ते प्रकरण, काय नाही गेलेलं आहे.
अजून नाही गेलं.
त्याचे सर कॉन्ट्रॅक्टर जो होतं.
सर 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 ती जी ती जी जागा आहे ना, जी क्रीडा संकुलात दिली गेली, ती ते बाजूच्या शाळेच्या ह्यांनी दिलेली. तर त्या चेअरमॅनांनी आणि त्यांच्या बॉडीने आता हे केलं की जर तुम्ही आता बांधत बांधत नसाल, तेरा चौदा वर्ष व्हायला आली त्याला, तर मग तो ॲटलिस्ट ही जमीन तरी आम्हाला परत देऊन टाका, असं त्यांनी आता दावा टाकायला चालू केलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेव बेटकर यांनी नुकतेच खेड आणि दापोली तालुक्याचा विस्तृत दौरा केला आहे. या दौऱ्यात त्यांनी दोन्ही तालुक्यांमधील विविध जागृत देवस्थानांना भेटी देऊन आशीर्वाद घेतले. खेड येथील एका प्रसिद्ध देवी मंदिरात त्यांनी सर्वप्रथम दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी दापोली तालुक्यातील श्री जानाई आईच्या मंदिरात मनोभावे पूजा केली. दापोली शहरातील वॉर्डमधील काही महत्त्वाच्या मंदिरांनाही त्यांनी यावेळी भेटी दिल्या. स्थानिक कार्यकर्त्यांशी आणि नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. बेटकर यांच्या या दौऱ्यामुळे पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि उत्साह संचारला असून आगामी काळात पक्षाची ताकद आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी त्यांच्यासोबत दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर, खेड तालुक्याचे तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, उपतालुका प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ, विभाग प्रमुख सागर मोगरे आणि विभाग प्रमुख किरण मोरे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षवाढीसाठी आणि स्थानिक समस्या जाणून घेण्यासाठी बेटकर यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या झेंडूच्या फुलांचे दर कडाडलेले आहेत. दसरा सणाच्या निमित्ताने झेंडूला प्रचंड मागणी आहे. मात्र अवकाळी पावसाचा झेंडू उत्पादकांवरती, शेतकऱ्यांवरती मोठा फटका बसलेला आहे. नाशिकसह राज्यातील अनेक भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे झेंडूच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात झेंडू खराब झाल्याने बाजारपेठेत येणाऱ्या फुलांची आवक कमी झालेली आहे. परिणामी मागणीच्या तुलनेत पुरवठा अपुरा पडत असल्याने झेंडूचे भाव गगनाला भिडलेले आहेत. दसरा हा हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी घराची सजावट आणि पूजेसाठी झेंडूची फुलं मोठ्या प्रमाणात वापरली जातात. सणासुदीच्या काळात झेंडूला नेहमीच मोठी मागणी असते, पण यंदा आवक कमी असल्याने किमती वाढल्या आहेत. या दरवा दरवाढीमुळे सामान्य ग्राहकांच्या खिशाला चांगलीच कात्री देखील लागलेली आहे. सणासाठी आवश्यक असलेल्या झेंडूची खरेदी करताना नागरिकांना दुप्पट पैसे मोजावे लागत आहेत. एकीकडे अवकाळी पावसाने शेतकरी हवालदिल झाले आहेत, तर दुसरीकडे वाढलेल्या दरांमुळे ग्राहक त्रस्त झालेले आहेत. सणासुदीच्या उत्साहावरती महागाईचे सावट पसरलेले आहे. खेड येथील अल-सफा वेलफेअर फाउंडेशनने मोहम्मद पैगंबर यांच्या पंधराशेव्या जयंतीनिमित्त तसेच दसरा आणि गांधी जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती एक भव्य रक्तदान आणि मोफत नेत्र तपासणी शिबिराचे यशस्वी आयोजन केले आहे. खेडमधील मुकादम हायस्कूलमधील बशीरभाई हजवानी हॉलमध्ये हे शिबिर अत्यंत उत्साहात पार पडले. या उपक्रमाला खेड आणि आसपासच्या परिसरातील नागरिकांनी प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. यासोबतच नागरिकांना मोफत नेत्र तपासणीचाही लाभ मिळालाय, ज्यामुळे अनेक गरजू व्यक्तींना आपल्या डोळ्यांची तपासणी करून घेता आली आणि योग्य वैद्यकीय मार्गदर्शन देखील मिळाले. या दोन्ही सेवांना नागरिकांकडून मिळालेला उत्कृष्ट प्रतिसाद खरोखरच कौतुकास्पद होता.
अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या सर्व प्रतिनिधींनी, कार्यकर्त्यांनी आणि स्वयंसेवकांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या यशस्वी आणि प्रेरणादायी आयोजनाबद्दल अल-सफा वेलफेअर फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. आज दसऱ्याच्या मुहूर्तावरती सोन्याच्या बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. सोन्याचे भाव दिवसेंदिवस वाढत असले तरी लोकांची पसंती मात्र सोन्याच्या खरेदीकडेच आहे. दसरा म्हटलं की परंपरेनं सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. यावर्षी सोन्याचे दर एक लाख वीस हजार प्रति तोळा एवढे झाले असले तरी सुवर्ण खरेदीमध्ये मात्र उत्साह कमी झालेला दिसत नाहीये. सोने दुकानांमध्ये महिलांचा मोठा ओढा आहे. कुणी दागिने तर कुणी गुंतवणुकीसाठी नाणी खरेदी करताना दिसत आहे. खेडमधील सुप्रसिद्ध सोन्याचे व्यापारी संजय दत्तात्रय दांडेकर यांच्या दांडेकर ज्वेलर्सला देखील खेडवासियांनी या दिवशी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
सोना चांदीचा धंदा हा प्रचंड उत्साहात आहे. गेले काही महिन्यामध्ये आम्ही बघतोय तर सोन्याला प्रचंड मागणी आहे आणि लोकांना आता लक्षात आलं की सोन्याचा भाव एका वर्षामध्ये डबल होतो. त्यामुळे गेल्या वर्षी या सोन्याचा भाव साठ हजार होता, तो ह्या वर्षी एक लाख वीस हजारपर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे सोन्याला प्रचंड लोकांची मागणी असल्यामुळे लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय त्याला. त्यामुळे जास्तीत जास्त सोन्याला ग्राहक इकडे आपल्या दुकानामध्ये पाहायला मिळत आहे.
आपल्या दुकानामध्ये खास दसरा दिवाळी निमित्त ऑफर्स देखील आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही खास संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमची अशी एक वैशिष्ट्यपूर्ण योजना आखलेली आहे की पंचवीस हजाराचा दागिना खरेदी केला दागिना खरेदी केला तर आपण एक त्याला लकी कुपन देतोय आणि त्या कुपनमध्ये वेगवेगळी बक्षिसं ठेवलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस स्कूटर आहे, दुसरं बक्षीस फ्रीज आहे, ते तिसरं बक्षीस कलर टी व्ही, अशी एकशे एक बक्षीस आम्ही ठेवलेली आहेत. त्यामुळे या लोकांचा दागिने घेण्याकडे सुद्धा कल पुष्कळ आहे आणि अनेक ग्राहक त्याच्यामध्ये दागिने खरेदी करतायत आणि आपलं नशीब आजमावत आहेत. म्हणजे सोन्याचे पैसे, सोनं तर मिळणारच आहे आणि त्याच्यासोबत आणखीन ग्राहकाला स्कूटर मिळणार आहे, बक्षिसं अशी भरपूर मिळणार आहेत.
सोन्याचे भाव किती वाढले तरी लोकांवर त्याचा परिणाम होत नाही, कारण <clears throat> दिवाळीमध्ये हेच आजचं एक लाख वीस बावीस हजारचं सोनं दीड लाखापर्यंत जाणार आहे असा तज्ज्ञांचा अंदाज असल्यामुळं लोक पैसे लावतायत आणि सोनं खरेदी करतायत. त्यामुळं आम्ही सोने खरेदीला आलो आहोत.
आणि खास अ, दांडेकर ज्वेलर्समध्ये देखील अ, सोनं खरेदीवरती लकी ड्रॉ आहे.
खात्री खात्रीशीर सोनं हवं असेल तर रत्नागिरीमध्ये दांडेकरांना पर्याय नाही. त्यामुळं हे दुकान अतिशय उत्तम आहे, सेवा चांगली आहे, नम्रपणे सगळ्या गोष्टी दिल्या जातात आणि अचूकता, शुद्धता हे यांचं महत्त्व आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक सणाला यांच्याकडूनच खरेदी करतो.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक भूमिपुत्रांकडून लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाला जोरदार मागणी केली जात आहे. दिबा पाटील हे भूमिपुत्रांचे तारणहार आणि संघर्ष योद्धा होते. त्यांनी बारा पूर्णांक पाच टक्के भूखंडासाठी यशस्वी लढा दिला होता. त्यामुळे या विमानतळाला त्यांचेच नाव योग्य ठरेल अशी स्थानिक जनतेची ठाम भूमिका आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या नामकरणावरून राजकारण सुरू आहे, पण अद्याप कोणतीही अंतिम निर्णय झालेला नाहीये. स्थानिक भूमिपुत्रांसह अनेक राजकीय पक्षांनीही दिबा पाटील यांच्या नावाला पाठिंबा दिला आहे. मात्र सरकारने दाखवलेल्या उदासीनतेमुळे जनतेत तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. दिबा पाटील हे ओबीसी समाजाचे मोठे नेते होते, त्यामुळे त्यांच्या नावाला होणारा विलंब हा भूमिपुत्रांवरती होणारा अन्याय असल्याची भावना वाढीस लागलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती ओबीसी नेते राजाराम पाटील यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे. जर सरकारची ही उदासीनता कायम राहिली तर योग्य काळात हे आंदोलन आणखी तीव्र आणि आक्रमक होईल असे ते म्हणाले. हा केवळ नामांकनाचाच नव्हे तर भूमिपुत्रांच्या न्याय हक्काचा प्रश्न बनलेला आहे.
सरकार उदासीनच आहे आणि ही उदासीनता मी अत्यंत जवळून पाहतोय. ज्यावेळी दोन हजार तेरा साली लोकनेते दिबा पाटलांचा मृत्यू झाला त्याचवेळी नवीन भूसंपादन कायदा इथे आला. या कायद्याला डावलून इथल्या विमानतळाचं भूमीचं संपादन झालेलं आहे आणि त्यामध्ये प्रचंड मोठी फसवणूक इथल्या आगरी कोळी कराडी मच्छीमार प्रकल्पग्रस्तांची झालेली आहे. आणि ही फसवणूक पाहता ही विमानतळाची जागा एक प्रकारे इथल्या भूमिपुत्रांना फसवून घेतलेली आहे. त्याच्यामुळे दिबा पाटलांचं नाव देण्यामध्ये फसवणूक होते की काय अशी स्थिती आपल्या देशात निर्माण झालेली आहे. यामध्ये आगरी कोळ्यांचं आंदोलन प्रचंड आक्रमकपणे झालं आणि त्यासाठी विमानतळ नामकरण कृती समितीला ज्याचे नेते दशरथदादा पाटील, रामशेठ ठाकूर यांनी आक्रमक आंदोलन केलं. त्यामुळे उद्धवजी ठाकरे यांना आपल्या वडिलांचं नाव मागे घ्यायला लागलं. हा इथल्या भूमिपुत्रांचा, दिबा पाटलांच्या सगळ्या अनुयायांचा विजय होता. खरं म्हणजे पहिल्या फेरीत त्यांनी हिंदुत्वाचा पराभव केलेला आहे शिवसेनेच्या आणि आता दुसरी फेरी भाजपची सुरू आहे. मला विश्वास आहे की ओबीसींचं मंडल आयोगांचं राष्ट्रीय नेतृत्व करणारे दिबा पाटील हे केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला पुरून उरतील आणि त्यांचं ला नाव लागण्यासाठी आम्ही सगळेजण सर्वपक्षीय लोक एकत्र येऊन निकराचा संघर्ष करू असा विश्वास मला आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे विजयादशमीच्या पवित्र दिवशी बौद्ध धम्म स्वीकारला होता. या ऐतिहासिक घटनेने शोषित आणि पीडित बहुजन समाजाला मानवता, समानता आणि नैतिकतेचा एक नवा मार्ग दाखवला होता. याच पवित्र स्मृतींना उजाळा देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा महाड यांच्या वतीने महाड येथील ऐतिहासिक चवदार तळे येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोका विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात आला. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मानवंदना देण्यात आली. या सोहळ्याला मोठ्या संख्येने भीमसैनिक आणि आंबेडकर अनुयायी उपस्थित होते. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या विचारांना उजाळा देत उपस्थितांनी मानवतेच्या मूल्यांचे पालन करण्याची प्रतिज्ञा केली.
यावर्षी एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा होतो आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीसला येवले मुक्कामी जी घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्माला आलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही, आणि त्यानंतर बाबासाहेबांनी अनेक धर्माचा अभ्यास करून अनेक धर्माचा अभ्यास करून तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आम्हा सर्व दलित शोषित पीडित लोकांच्या ओटीमध्ये टाकला आणि खऱ्या अर्थाने आमचा नवा जन्म होत आहे. अशा पद्धतीने चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा दिली आणि आज एकोणसत्तर वर्ष या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून सालाबादप्रमाणे आम्ही भारतीय बौद्ध सभा काम करत असताना, धार्मिक सामाजिक काम करत असताना तथागत भगवान गौतम बुद्ध धम्म घराघरात पोचावा या हेतूने आजही आम्हाला आज आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने खरंच आमचा नवा जन्म होत आहे. बाबासाहेबांमुळेच आम्ही सर्व या ठिकाणी पाहतोय आणि आम्ही घडतोय आणि आम्ही सर्व समाजामध्ये ताट मानेने एक खांद्याला खांदा लावून जगतो. ही सर्व बाबासाहेबांची पुण्य आहे आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद आहे की आज आमचा सण आहे, आमचा आनंदाचा दिवस आहे की ज्या जोखडातून दलितातून जोखडातून मुक्त होऊन आम्ही खऱ्या अर्थाने ताट मानेने आज जगतोय.
थंड हवेचे ठिकाण असलेल्या माथेरान येथे धनगर समाजाने आपला दसरा मेळावा मोठ्या उत्साहात साजरा केलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा भव्य मेळावा धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या पिसारनाथ मंदिरात संपन्न झाला. मेळाव्याची सुरुवात सकाळी पिसारनाथ देवाची महापूजा आणि होम हवनाने झाली. यावेळी वातावरण भक्तिमय झाले होते. त्यानंतर दुपारच्या सत्रात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकातून पिसारनाथ मंदिरापर्यंत ढोल ताशांच्या गजरात एक भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेत उत्साहाने भरलेल्या समाज बांधवांचा सहभाग लक्षणीय होता. युवासेना रायगड जिल्हा अधिकारी प्रसाद थोरवे यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर चौकात पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर मंदिरात पारंपरिक गजनृत्य कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने झाली. या मंदिराचा शोध एका धनगर बांधवाने लावला असल्याने आजही येथे धनगर समाजाचा पुजारी सेवा देतो. ही परंपरा यावेळी अभिमानाने अधोरेखित करण्यात आली. समाजातील अनेक मान्यवर, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने समाज बांधव या उत्साहात सहभागी झाले होते.
साजरा करण्याचा इतिहास एकच आहे असा की हा देवस्थान जे आहे धनगराच्या गायीपासनं सापडलेलं आहे आणि अशा काही पिढ्या होऊन गेल्या, दोनशे अडीचशे वर्षे झाली या गोष्टीला. इंग्रजांच्या पहिले धनगर इथं आला आणि हा इ इतिहास हा इतिहास घडवून गेला आणि पूर्ण धनगर समाजाला ह्या विश्वनाथ देवापासून सामर्थ्य आहे. आज विजयदशमीचा दसरा मेळावा आहे आणि हा समाजाने पूर्ण ज्याने आणि दरवर्षी होतो दरवर्षी होतो पण त्याच्यापेक्षा आता वाढत वाढत चाललं आहे. आणि हे <clears throat> सगळे गाव म्हणजे कर्जत खालापूरमध्ये जेवढे गाव येतात ते सगळे यांचा हातभार असतो.
पहिल्या तर सर्व समाज बांधवांना दसऱ्याच्या मंगलमय शुभेच्छा.
अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माथेरानच्या मातीमध्ये धनगर समाजाचा भव्य दिव्य मेळावा हा असा पार पडलेला आहे आणि ह्या मेळाव्यामध्ये सर्व समाज बांधव उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दरवर्षी असाच कार्यक्रम राबवल्या माथेरानच्या मातीत राबवल्या जाणार आहे. समाजाने एकत्र आलं पाहिजे, समाजाने एकजुटीने राहिलं पाहिजे, समाजाने एकत्र येऊन सर्वां सर्वांसाठी काम केलं पाहिजे. हाच एक मेळा ह्या मेळाव्याचा उद्दिष्ट आहे आणि असाच कार्यक्रम आम्ही सर्व मित्रमंडळी यापुढेही करू आणि करत राहू, हेच आपल्याला आज सांगणं आहे.
सकाळपासून काय नेमका आपल्या इथं उपक्रम चालू आपला?
सकाळपासनं आज सकाळपासनं पहिला तर पिसरनाथाचरणी महापूजा पूजा होते आणि सत्यनारायणची पूजा होते. मग आपल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधनं मिरवणूक सुरू होते. त्याच्यानंतर अहिल्यादेवी मंदिरामध्ये तिथं अहिल्यादेवींना पुष्पहार अर्पण केलं जातं आणि मग ढोल ताशाच्या गजरामध्ये भंडारा उधळत आम्ही ह्या सर्व मिरवणूक पार पाडतो.
भंडारा. महापूजा.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.